Hello guys, welcome back to my channel. आज आहे दसरा. इथे मी दसऱ्याचीच तयारी करायला घेतलेली आहे. आधी स्वयंपाक बनवून घेते असं म्हटलं तर त्यासाठी मी इथं वरण आणि बटाट्यांची भाजी करणार आहे. त्यासाठी इथे कांदा वगैरे मी चिरून घेतलेला होता व आता फोडणी देत आहे. दोघं साईडला मी इथे फोडणी देऊन घेणार आहे. दोघे गॅसवरती, एक गॅसवरती मी बटाट्यांची भाजी इथे माझी तयार झालेली आहे व दुसऱ्यावरती बटाट्यांची भाजी होत होती तोपर्यंत दुसऱ्यावरती सुद्धा वरणाचा मसाला तयार करून रेडी होता. मग तिथे सुद्धा मी आता वरण टाकून देत आहे. वरण शिजत होतं तोपर्यंत म्हटलं रांगोळी काढून घ्यावी म्हणून इथे लगेच रांगोळी काढायला घेतली. रांगोळी बघा माझी अशी सिंपल अशी मी रांगोळी इथे काढलेली आहे. थोड्याशा याच्यात मी रांगोळी काढलेली आहे यावेळेस. त्यानंतर मग लगेच इथं पुऱ्यांचे करायच्या होत्या तर त्याच पुऱ्या करायला घेतल्या. पुऱ्या मला अशा लगेच सगळ्या सातच्या सात लाटून घेता येत नाही म्हणून मी आधीच इथं सर्व लाटून घेत असते व नंतर फक्त तळत असते. Thank you for watching my video and bye.